स्वच्छ कलमठ संकल्प या कचरा निर्मुलनाचा उपक्रम कौतुकास्पद - डॉ. विजय सुर्यवंशी. आदर्श कलमठ ग्रामपंचायतीला भेट दिली नसती तर चुकल्यासारखं वाटलं असतं. कलमठ ग्रामपंचायतीला कोकण विभागीय आयुक्त डॉ. विजय सुर्यवंशी यांनी दिली भेट.
जिल्हा परिषदचे सी ओ रवी कोटुरकर साहेब, माझ्या कार्यालयामध्ये अपर आयुक्त असलेले माणिक दिवे साहेब, तहसीलदार देशपांडे, जगदीश कातकर, बी डी ओ अरुण चव्हाण, या गावचे सरपंच श्री मेसरी, ग्राम ग्रामसेवक, उपस्थित सर्व सदस्य आणि भगिनी आणि बंधूंनो, मला आज खूप आनंद झाला, कारण एक आदर्श ग्रामपंचायत बघितल्याचा आनंद झाला. माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मला मिळाली. नाही तर बऱ्याच वेळा ग्रामपंचायतमध्ये गेले की हे अजून केलं नाही, ते करायचं आहे, पण यांना मी जे जे विचारलं ते ऑलरेडी केलेलं आहे. म्हणजे खूप चांगलं काम तुमचं आहे. आणि मी कुठल्याही ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर ती ग्रामपंचायतची इमारत, नंतर ग्रामपंचायतचे बाकीचे कार्यक्रम याच्याने कधी इम्प्रेस होत नाही. माझा पहिला प्रश्न असतो, कचऱ्याचं काय करणार? आणि जी ग्रामपंचायत कचऱ्याचे व्यवस्थित नियोजन करत नाही ती ग्रामपंचायत किती जरी इमारत मोठी असली ती फ्लॅशी ग्रामपंचायत आहे, म्हणजे फक्त शो करणारी ग्रामपंचायत. परंतु तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही घर घरोघरी सेग्रिगेशन करता. ग्रामीण भागामध्ये हे फार अवघड असतं, मला माहिती आहे, पण एक उत्कृष्ट आपण पायंडा इथे पाडलेला आहे. त्याचप्रमाणे आपण हे जे महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिनचा आपला उपक्रम आहे, खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे. आणि आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे कातकरी जे बांधव आहेत आपले, की ज्यांचे ज्यांच्याकडे जमीन नाही, भूमिहीन आहे, त्यांच्यासाठी आपण स्वतः पुढाकार घेऊन जमीन उपलब्ध करून देताय. आणि प्रधानमंत्रीचे हे पी एम ए वायचे हे सर्व लाभार्थ्यांसाठी आपण जे भूमिहीन आहेत त्यांच्यासाठी पुढाकार घेऊन आपण हे करताय, हे फार मोठं काम आपण करताय. त्याचप्रमाणे आमचे माणिक दिवे साहेब इथे सी ओ असताना त्यांनी एक चांगली सुरुवात केली या जिल्ह्यामध्ये, की आपले सरकारचे आणि ग्रामपंचायतचं लिंकिंग करून आज आपल्याला जे तालुका कार्यालयाला किंवा बी एल ईकडे जावं लागत होतं ते आपल्याला घरबसल्या इथे सगळे सर्टिफिकेट मिळू शकतात. मी त्याबद्दल सर्व तुमच्या ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि मला वाटतं या गावातले अनेक उपक्रम आपल्याला इतर ग्रामपंचायतमध्ये राबवण्यासारखे आहेत. विशेषतः कचऱ्याचा उपक्रम खूप चांगला तुम्ही करताय. त्याचप्रमाणे आता मी तुमच्या व्हिडिओमध्ये हळूहळू बघतोय की एक एक तुमच्या ॲक्टिव्हिटीज खूप चांगल्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही करताय. मला खूप आनंद आहे की म्हणजे आज खरं घाई होती, परंतु ही इथे जर भेट दिली नसती तर माझं काहीतरी चुकलं असतं.
आणि एक चांगली ग्रामपंचायत बघण्यापासून मी वंचित राहिलो असतो असं मला वाटतं. त्यामुळे आपल्या सर्वांचे खूप अभिनंदन. Thank you.
Updates आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.